श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एक विशेष माहिती, ती म्हणजे रुद्राक्षावर माहिती. कसं असतं, आपण रुद्राक्ष आजकाल फॅशन म्हणून लोक घालायला लागले. बघा आता मी बघते, तुम्ही पण बघत असाल, जिकडे जाल तिकडे ना प्रत्येकाच्या गळ्यात रुद्राक्ष असतो. आता आपल्या गळ्यात पण असतोय बघा रुद्राक्ष. म्हणजे माझ्या गळ्यात तर खूप वर्ष, आमच्या केंद्रात तर सगळ्यांच्याच गळ्यात आहे. तर रुद्राक्ष तर रुद्राक्ष हे ना खूप जण आजकाल फॅशन म्हणून घालायला लागले, परंतु रुद्राक्ष घालण्याचे काही नियम आहे. रुद्राक्ष घातल्यावर काही ह्या चुका करायच्या नसतात, हे तुम्हाला माहिती आहे का, जे पण घालते ते. तर म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रुद्राक्ष घातल्यानंतर काय नियम पाळायचे, कुठल्या चुका करू नये आणि काय करावं ह्या गोष्टी आपल्या आणलेल्या आहेत आणि कशासाठी रुद्राक्ष घालावं हे पण आहे. तसं आता बघा, आपण आपल्याकडे एक ते चौदा मुखी रुद्राक्ष असतात. म्हणजे माझ्याकडे दोन ते सात मुखी असतात. बाकीचे जे आहे कोणी ऑर्डर दिली तर मी मागवून देत असते, पण दोन ते सात मुखी माझ्याकडे कंपल्सरी असतात. तर बघा, तर प्रत्येक रुद्राक्षाचं वेगळं वेगळं काम आहे. त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल, कुठलं रुद्राक्ष काय काम करतं, कशासाठी कुठला रुद्राक्ष घालावा याची पुढची व्हिडिओ बनवेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त हे की रुद्राक्ष घालताय तुम्ही, पण काय करताय, काय नियम पाळताय, काय बघताय, आजच्या व्हिडिओमध्ये ती माहिती आणली. बघा, मी आता पुन्हा सांगते की मी जेव्हा म्हणजे बाहेर जातो ना आपण, प्रत्येकाच्या गळ्यात रुद्राक्ष दिसतो. कोणी कोणी काळ्या दोऱ्यात घालतं. तर रुद्राक्ष सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळ्या दोऱ्यात रुद्राक्ष घालायचा नाही. रुद्राक्ष हा तुम्ही काळा दोरा सोडून कुठल्याही दोऱ्यात घालू शकतात, काळ्या दोऱ्यात घालायचा नाही. रुद्राक्ष हा शंकराचा तिसरा डोळा आहे, म्हणून आपल्याला रुद्राक्ष सुद्धा आपल्या शंकर स्वरूपच आहे, महादेव स्वरूपच रुद्राक्ष आहे. त्यामुळे आपण जशी देवाची काळजी घेतो, जशी देवांना वागणूक देतो देतो तशीच आपल्या रुद्राक्षाला सुद्धा द्यायची आहे. आता रुद्राक्ष घातल्यानंतर बघा, आपलं हृदयविकाराचे प्रत्येक कुठलाही तुमच्या हृदयविकार असेल ना तर तो सगळे आजार दूर होत असतात. तुमचे बीपीचा, शुगरचा हे सुद्धा रुद्राक्षाने आजार निवारण होत असतं. तुमचे त्यानंतर हाडांचा आजार म्हणजे काय तुमचे हाडं कमजोर झाले असेल तर ते सुद्धा होतात. रुद्राक्ष पाण्यात ठेवला रात्रभर आणि ते पाणी सकाळी पिलं तर त्याच्याने आपल्याला शक्ती, ऊर्जा येते, आपल्यामध्ये सकारात्मकता निर्माण होते. परंतु आपण रुद्राक्षाचे काय फायदे हे तर बघतोय, परंतु ते का आपण हे करत नाही, का आपण चुकीच्या दिशेने वापरतोय, का आपण चुकीचा वा घालतोय, त्याचा वापर चुकीचा करतोय हे बघतोय. कारण की रुद्राक्ष घालण्याचे काही नियम पण आहे. पहिले नियम सांगते मी, फायदे तर सांगणारच आहे, फायदे तर खूपच आहे, त्याचे फायदे तर पुन्हा पुढे पण सांगते. पहिले नियम मला सांगायचे आहे. आजचा व्हिडिओ त्याच्यासाठीच बनवले मी की नियम सांगायचे मला रुद्राक्ष घालताना. तर रुद्राक्ष घातला की आपण सगळ्यात महत्त्वाचं काळा दोऱ्यात घालायचा नाही. दुसऱ्या गोष्ट, जेव्हा आपण रुद्राक्ष नवीन घेतो, कुठलाही रुद्राक्ष घ्या, तर त्याला पहिले एक दिवस म्हणजे एक रात्र गाईच्या तुपात भिजत ठेवायचा असतो. गाईच्या तुपात रात्र म्हणजे तुम्ही रुद्राक्षाची माळ जरी घेतली तरी तुम्हाला ते करा आणि जरी रुद्राक्ष घेतला गळ्यात घालायला तरी गाईच्या तुपात तो रात्रभर भिजत ठेवायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला गरम पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं. म्हणजे त्यातलं जे असे त्याला खाचा असतात ना, त्या खाचेमध्ये तूप अडकतं, मग ते तूप सगळं निघून जाईल म्हणून निघेल एवढं तुम्ही एक पाच सहा पाण्याने त्याला धुवून घ्या, म्हणजे ते सगळं तूप काढून घ्या त्यातलं. त्यानंतर त्याच्यावर आपण अभिषेक करायचा असतो. म्हणजे अभिषेक केला म्हणजे आपण महादेवाचा अभिषेक करतो, म्हणजे त्यात आपण महादेवाला आणतो, महादेवाचं देवत्व आणतो, त्याच्यामध्ये ऊर्जा आणतो. आणि मग त्यावेळेला आपण जेव्हा महादेवाची सेवा करून त्यात ऊर्जा आणतो म्हणजे साक्षात महादेव त्याच्यामध्ये असतात, विराजमान असतात. मग आपल्याला महादेवाला जसं आपण जपतो, जसं देवाची आपण काळजी घेतो, देवाला आपण सुचिरभूतता ठेवतो, तसेच त्याला पण ठेवायचे असते. तर आता सगळ्यात पहिला नियम, रुद्राक्ष घातल्यानंतर आपण रात्रीचं झोपताना तो काढून ठेवायचा असतो. झोपेत कधीही रुद्राक्ष घालायचा नसतो. मॅरिड लोकांनी तर चुकून सुद्धा घालायचा नसतो. मॅरिड लोकांनी रुद्राक्ष झोपेताना काढून ठेवायचा. दुसरी गोष्ट आणखी, जे नॉनव्हेज खाता शक्यतो त्यांनी रुद्राक्ष घालू नका आणि शक्यतो घालू नका आणि खूपच घालायची हौस असेल तर नॉनव्हेज खाताना काढून ठेवा. परंतु शक्यतो नॉनव्हेज रुद्राक्ष घातला की तुम्ही नॉनव्हेज शक्यतो बंदच करा. होईल तेवढं तुम्ही कंट्रोल करा. आणि जर तुम्हाला नाहीच कंट्रोल होत असेल तर तुम्ही निदान जेव्हा ज्या दिवशी खाल त्या दिवशी ते घालून तरी खाऊ नका, तो खूप मोठा पाप लागतो. रुद्राक्ष घालून नॉनव्हेज खाऊ नका, खूप मोठं पाप लागतं ते. त्यामुळे ते एक टाळा. रुद्राक्ष घालून अंत्ययात्रेला जाऊ नका. रुद्राक्ष आपल्याला जेव्हा कुठे अंत्ययात्रेला जायचं असलं ना, मग आपण रुद्राक्ष हा काढून ठेवायचा, घरी काढून ठेवा रुद्राक्ष. जेव्हा काढून ठेवा, अंत्ययात्रेला जा. आणि समजा चुकून घालून गेलं तर मग पुन्हा त्याला शुचिर्भूत करून आपल्याला पुन्हा त्याच्यावर अभिषेक करून मग घालावा लागतो. शक्यतो ते काढून ठेवायचं, तेवढं लक्षात ठेवायचं. आणि त्यानंतर बघा, त्यानंतर अजून एक आहे की आणि आध्यात्मिक महत्त्व पण आहे, उपयोग पण आहे. ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहे. आणि कसं असतं बघा, तुम्हाला जेव्हा तुम्ही रुद्राक्ष घालून हे लोकांना दाखवताना तर तुम तुम्हाला हे दाखवलं नंतर तुम्हाला तुम्हाला असं वाटत असेल की मी हे दाखवलं तर लोकांना वाटेल की हा खूप धार्मिक माणूस आहे, खूप धार्मिक व्यक्ती आहे. परंतु हे सगळं आपल्या धार्मिक आपण आहे, आस्तिक आहे, नास्तिक आहे, हे आपल्या चेहऱ्यावर असतं. हेच आपल्याला चेहऱ्यावरून सगळं समजतं. आता तुम्ही म्हणाल कसं की हे काही चेहरा लिहिलेलं असतं का तुम्ही म्हणाल तसं? जो व्यक्ती धार्मिक आहे ना, ज्याची पूजापाठ भरपूर आहे, ज्याचा चांगला अभ्यास आहे, तो व्यक्ती बरोबर ओळखतो की हा धार्मिक व्यक्ती आहे की नास्तिक आहे. कारण की जो व्यक्ती धार्मिक असतो, जो पूजापाठ जास्त करतो, जो सेवा करतो, कुठल्या पण देवाची सेवा करतो, त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेज असतं. हे तुम्ही बघा, त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेज असतं की तो त्याचा चेहरा लखलखीत चमकदार असतो. ते सगळी असती ऊर्जा, अध्यात्माची ऊर्जा असते, म्हणून त्याचा चेहरा असा तेजदार असतो. आणि जो व्यक्ती ना म्हणजे काही पूजापाठ करत नाही, असा नास्तिक असतो, तर त्याचा चेहरा तुम्ही बघा, एकदम निस्तेज चेहरा असतो. तो दिसायला सुंदर असतो. काही काही मुलं मुली महिला दिसायला सुंदर असतात, पण त्यांच्या चेहऱ्यावर अशी जी चकाकी लकाकी असते ना ती नसते. ती का नसते? ते धार्मिक नसतात, ते आध्यात्मिक नसतात, ते नास्तिक असतात, त्यांच्यावर दिसते. म्हणजे आपल्याला आहे ना असं कोणी सांगतंय की म्हणजे दाखवतंय की मी असं आहे, ते आपल्याला लगेच आपल्याला स्वतः लक्षात येते हा समोरचा व्यक्ती कसा आहे. त्यामुळे आपण ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे की आपण आपल्या स्वतःसाठी घाला आणि स्वतः त्याच्यात घातल्यानंतर स्वतःमध्ये बदल करून घ्या. स्वतः समजा कोणी खात असेल, नॉनव्हेज खात असेल आणि तुमची रुद्राक्ष घालण्याची इच्छा झाली, तर समजा की तुम्हाला महादेवाने एक तुम्हाला संधी दिली आहे की तुम्हाला सुधारण्याची, किंवा तुम्हाला हे जे तुम्ही नॉनव्हेज खाणं हे थोडं हे पापच आहे. आता जे नॉनव्हेज खातात त्यांना माझा राग येत असेल, परंतु सॉरी की मला सांगायचं आहे, त्याचं काही तुम्ही गैरअर्थ काढून घेऊ नका, परंतु हे एक पाप आहे. तर मग आता तुम्हाला नॉनव्हेज खाताय तरी तुम्हाला वाटतंय की घालावं, त्याचा अर्थ तुम्हाला महादेव संधी देतोय की घाल तू, तुला जे काही तुझ्याकडनं होतंय या पापापासून तुला दूर राहता येईल. तर मग जेव्हा जेव्हा आपल्याला खावं वाटलं की आपण तेव्हा रुद्राक्ष बघायचं, अरे रुद्राक्ष माझ्या गळ्यात, मला आज खाता नाही येणार, आजचा दिवस टळला. परत दोन दिवसांनी वाटलं, परत रुद्राक्षाकडे बघायचं, अरे आज पण नाही खाता येणार. असं करत करत आपण हळूहळू आपलं खाणं बंद होऊन जाईल. आता खाणं बंद, नॉ सॉरी नॉनव्हेज हं, नॉनव्हेज खाणं बंद होऊन जाईल आणि मग आपलं पुन्हा जे काही पाप असतं ते आपलं पाप कमी कमी होत जाईल. असं काय असतं. आता हे याच्यावर खूप मोठी खरी कहाणी आहे, तर मी ही एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण असं आहे रुद्राक्षाचं महत्त्व. आता हे रुद्राक्ष म्हणजे नियम, रुद्राक्षाचे नियम आहे. आता हे रुद्राक्षाचे माहिती आपल्याला माहितीच आहे की खूप महत्त्व आहे त्याचं, खूप फायदे आहे. जर आपण आता हे रुद्राक्ष रात्रभर पाण्यात ठेवलं, ते पाणी पिलं तर आपल्या शरीरातले प्रत्येक आजार बरा होतो, आपल्याला ऊर्जा येते. त्यानंतर हा रुद्राक्ष आपण देवघरात, एखादा रुद्राक्ष देवघरात ठेवला, त्याची रोज पूजा केली तर आपल्याला महादेवाची पूजा केल्याचं पण पुण्य लागतं. त्यानंतर रुद्राक्ष आपण गळ्यात घातला तर आपल्या हृदयविकार, त्यानंतर कुठले पण छातीचे पोटाचे विकार आपण त्यापासून दूर हो राहतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर रुद्राक्ष आपण घातला आणि त्याच्या पास त्याच्याने आपल्याला म्हणजे आपल्याला पाप स्पर्श करत नाही, आपल्याकडनं पाप होत नाही, शक्यतो आपल्याकडनं पाप होत नाही. पण कसं आहे, स्वतःहून नाही जायचं तिथं, चुकून आपण कसं आपल्याकडनं चुकून पण खूप पाप होत असतात. तर हे जे आपण घालतो ना गळ्यात, त्याच्यामुळे आपल्याकडनं चुकून होणारे पाप होत नाही. परंतु आपण कसं असतं, माणसाचं मन हे खूप विचलित आहे, हे कधी कधी स्वतःहून जातं. तर हे सुद्धा आपण रुद्राक्ष घातल्यानंतर हळूहळू त्याला सुद्धा रुद्राक्ष कंट्रोल करत असतात. नाही तर तुम्ही म्हणाल आज घातलं आणि लगेच ताई मला उद्या तर लग वाटलं होते काल घातलं मी तरी पण आज मला तिकडे जावंच वाटलं, तसं नसतं, त्याला हळूहळू थोडा वेळ लागतो. त्याच्यावर तुमची तेवढी सेवा झाली पाहिजे, तेवढा तो रुद्राक्ष पॉवरफुल पाहिजे, तेव्हा तेच अनुभव देतं. आपल्याकडे पंचमुखी रुद्राक्ष आहे बघा, त्याच्यातला पंचमुखी रुद्राक्ष म्हणजे माझ्याकडे दोन ते सात मुखी रुद्राक्ष आहे, पण पंचमुखी रुद्राक्ष आहे ना, तर तो काशीला, त्यानंतर काशीला आणि त्याची पिंड बनवलेली होती काशीला आणि उज्जैनला त्याची पिंड बनवलेली होती आणि त्याच्यावर रुद्राभिषेक केलेला होता. लाखाने रुद्राभिषेक झालेले होते त्यावेळेस, पंधरा लाख वीस लाख असे संख्या होती पा अभिषेकासाठी. ते एवढे अभिषेक झालेले होते, तसे रुद्राक्ष होते. तर हे रुद्राक्ष मग लवकर रिझल्ट देतात. तर असे पण असतात. असे जर असेल तुमच्याकडे, असे म्हटले मिळालेले असेल ना तुम्हाला, तर त्या रुद्राक्षाचा नक्कीच अनुभव येतो, लवकर पण फलदायी होतात. परंतु हे बाजारातून घेतलेले रुद्राक्ष जे असतात ना, तर ह्याच्यावर आपल्याला स्वतःला तेवढी सेवा करावी लागते, तेव्हा ते तेवढे पॉवरफुल होतात, तेव्हा तेवढे पॉवरफुल. आता तुम्ही एवढी सेवा करू शकणार नाही, तरी पण ते रुद्राक्षामध्ये एक गुण आहे, कारण की तो शंकराचा एक भागच आहे, म्हणून त्याच्यामध्ये तेवढा गुण आहे. परंतु तुम्ही सेवा केली तर त्याला जास्त तुम्हाला रिझल्ट देतो, लवकर रिझल्ट देतो. तर असा हा रुद्राक्षाचा महिमा आहे. सांगेल तेवढा कमी आहे आणि सांगेल तेवढा म्हणजे कितीही सांगितलं तर तो न संपणारा आहे. म्हणून रुद्राक्ष गळ्यात घालत चला. एक रुद्राक्ष आपल्या गळ्यात किंवा हातात नक्की असावा आणि असल्यानंतर आपण म्हणजे सारखं त्या रुद्राक्षाकडे बघत चला. म्हणजे काय होईल, आता तुम्ही म्हणाल कशाला ताई, आपण जेव्हा गळ्यात घातलेलं आहे ना, तर आपण जेव्हा बघतो ना तर रुद्राक्ष, हा हे रुद्राक्ष आहे माझ्या गळ्यात, मला आता हे पाप करता येणार नाही बरं का, मला हे असं करता येणार नाही, मला हे चुकीचं काम करता येणार नाही. हा रुद्राक्ष आपल्याला सारखे आठवण देईल, म्हणून घालायचे आणि त्या रुद्राक्षाकडे बघायचे. तर का याच्यासाठी बघायचे की हां माझ्या गळ्यात रुद्राक्ष आहे, मला आता हे चुकीचं काम करता येणार नाही, मला हेच असं करता येणार नाही. ह्या गोष्टी रुद्राक्षाकडे बघून आपल्याला लक्षात येईल, म्हणून आपण त्यासाठी ते बघायचं असतो म्हणून. नाही तर तुम्ही म्हणा गळ्यात घातलेलं मग काय सारखं बघायचं, काही सांगते ही ताई. तर हे सांग आजच्यासाठी सांगते की हे रुद्राक्ष आपल्याला पाप करण्यापासून टाळतं आणि हे आपल्याला टाळायचं आहे, म्हणून ते बघायचं आहे की मला हे पापापासून वाचवणार आहे असं. तर असो, जास्तच बोलले असेल तर माफ करा, तुम्हाला राग आला असेल तर माफ करा, कारण की नॉनव्हेजवर बोललं ना तर बऱ्याच जणांना राग येतो, जे खाणारे त्यांना राग येतो, म्हणून त्यांना मी सॉरी म्हणते, त्यांना माफी मागते आणि आज इथेच थांबते. झालेली व्हिडिओ स्वामींच्या चरणी अर्पण करते. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.